मित्रांनो सुरमई बघा, वाम बघा मित्रांनो, वाम आपली काडी आपल्या भाषेत. ते सुरमईचे तुकडे बघा कसले आहेत. हे वाकडे बोंबील असं बघा, टेंगली आहे बघा मित्रांनो, वाकडी टेंगली आहे, छोटा टेंगली आहे. एकशे ऐंशी रुपये किलो तुमका भेटतो. कोळंबी ना कैसा आहे कोळंबी बघा, साडेतीनशे किलो हा सुको. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत असा माझ्या यूट्यूब चॅनलच्या नवीन एका व्हिडिओत. तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी शिवडी गेलाय असं शिवडी सुक्या मच्छीचो बाजार लागतात, ता तुमका दाखवतलोय कसली कसली मच्छी आहे आणि का किती त्याचो रेट आहे तो तुमका दाखवतलोय. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला माझ्या, तुमका असेच नवीन नवीन व्हिडिओ बघू गावतले मित्रांनो. आणि माझ्या व्हिडिओंका आता खूप जास्त व्ह्यूज जाऊक लागले असं तुमच्यामुळे, मस्त माझे व्हिडिओ बघताच चांगले असेच याच्या पुढे पण बघित राहा. आणि आपलं चॅनल आता हाफ मॉनिटेशन पूर्ण झालेला असा, आता फक्त पाचशे चारशे असं वॉच टाईम होवा, मग माझं फुल चॅनल मॉनिटेशन होतलो आणि माका नंतर व्हिडिओ पेमेंट चालू होताला. तर चला आता पहिलं ह्यो ब्लॉग चालू करतोय. तर मित्रांनो तुमका शिवडी स्टेशनाक येवचा असा, शिवडी स्टेशनापासून बाहेर येताच थंय ना तुमका राईट मारचो हा, थंय सगळा मर-, मच्छी मार्केट लागलेला असा, सगळी सुकी मच्छी तुमका भेटता. तुमका दाखवते आता व्हिडिओत पुढे जाऊन. चला जाऊया पुढे. तर मित्रांनो हयसून लेफ्टला पण म-, पूर्ण मच्छी मार-, मार्केट असा आणि अकडे सरळ गेलास तकडे पण तुमका मच्छी मार्केट असताला. आम्ही पहिला अकडे लेफ्टला जाता, तुमका लेफ्टची दुकानं दाखवता पुढे जाऊन. चला तर मित्रांनो बघा आता मी या शॉपमध्ये इला असं हे, हे वाकडे बोंबील असत आणि ह्याची प्राइस किती आहे? हे तीनशे रुपये किलो असं वाकडे बोंबील. हे बघा, हे मांदेली बघा, तर मांदेली बघा सुकून ठेवल्याने या. ही कशी मांदेली? ही मांदेली दीडशे रुपये किलो असा. हे बघा असे गोणी भरून ठेवलेले आहेत.
ये क्या है? ये
काय मित्रांनो टेंगली बघा, टेंगली हे बघा, टेंगली
टेंगली टेंगली किती रुपये किलो? चाळीस रुपये.
टेंगडे अढाईशे रुपया, अढाईशे रुपया किलो आहे, अढाईशे.
चार सौ, अढ़ाई सौ रुपये किलो.
तो वाकती है तीन सौ तीन सौ
वाकटी मित्रांनो, वाकटी बघा तीनशे रुपये किलो असं वाकटी, मोठी मोठी सुकले सुकवलेली असं सगळी. हे बघा, हे कोण साहेब आहे?
टेंगली है भैया साढ़े तीन
साडेतीनशे बघा, बारकी हा साडेतीनशे तुमका भेटतली. गोल गोलमो बघा आमच्या पासून.
जवलो जवलो ना, गोलमो जवलो
हा हे काय साहेब? हा हे बघा, हे एकशे ऐंशी रुपये किलो तुमका भेटतलो असा. हे बघा मोठं वालो कोळंबी ना कैसा आहे?
कोलमी
कोळंबी बघा साडेतीनशे किलो हा सुकवलेली हा. हे बघा, हे बोंबील मित्रांनो, बोंबील साडेतीनशे किलो आहे बघा, मस्तपैकी साईज पण बघा सुकवलेले आहेत मस्तपैकी.
एवढी साईज आहे आता, एवढी साईज आहे.
हे बघा असे स्टॉक पूर्ण भरून ठेवलं नाही हा स्टॉक.
आणि असा बोंबील.
हे बघा, हे कोण साहेब आहे?
ये क्या
खारे मच्छी बघा, सुरमई. क-, कैसा आहे सुरमई? चारशे रुपये किलो आहे बघा.
कितना पीस? कितना पीस किलो है?
किती किती आहे पीस? कितना आएगा उसमें किलो पे? मित्रांनो तुमका ह्याच्यात पंधरा वीस किलो, पंधरा वीस पीस येतले ह्याच्यात.
पंधरा वीस पीस येणार आहे.
हे बघा पॉकेटमध्ये बांधून ठेवले नाही. हे बघा, हे सुकटा, हे बांगडा आहे का? कसं आहे मित्रांनो बांगडे बघा, शंभरचे पाच असतात. हे बघा कसे मस्त हे मा-, मारून ठेवले.
शंभरचे पाच बांगडे.
हे बघा हे काय बाय? हे वाकटी बघा, सर्वांनी पॅक करून ठेवलेले असतात सगळ्या ठिकाणी.
वाकटी पॅक करून ठेवलेत रे सगळे.
हे बघा मित्रांनो, आम्ही दुसऱ्या दुकानात दिला असा. हे बघा, हे बघा
दुसरं दुकान आहे. हे क्या है भाई?
मांदेली
मांदेली.
मांदेली कैसा है किलो?
दो सौ रुपये.
मित्रांनो हे बघा मांदी दोन मांदेली दोनशे रुपये किलो.
दो सौ रुपये किलो मांदेली. कोलमी
कोलंबी कसं आहे?
तीन सौ बीस है.
तीन सौ बीस.
तीनशे वीस.
बोमिल है तीन सौ अस्सी रुपया, चार सौ रुपया.
बोंबील
बोंबील तीनशे अस्सी आणि हे चारशे.
तीनशे ऐंशी, चारशे.
बघा
वो क्या उधर वाटा लगा है वो?
सुरमई चार सौ रुपया किलो.
कसं आहे सुरमई का?
चार सौ रुपये किलो. कितना पीस आता है उसमें?
तुम्ही बघा चारशे रुपये किलो.
आता है चालीस पैंतालीस.
चालीस पैंतालीस पीस आता.
आणि इकडे पॅक करून ठेवलेले असतात. हे बघा, हे बघा असे पॅकिंग मस्त करून ठेवलेले आहेत. तुमका फक्त येऊन घेऊन जाऊचेच.
हाँ, दुकान का नाम क्या है तुम्हारे?
याकडे पुढे बघूया.
वाकती वाकती
वाकटी मित्रांनो, वाकटी बघा, वाकटी कशी आहे मित्रांनो?
चार सौ तीस रुपये.
वाकटी साईज पण चांगली चांगली सुकून ठेवले ना.
कितना आएगा इसमें?
चारशे वीस रुपये किलो.
हजार.
हे बघा पोत्याने भरून ठेवलेले आहेत. स्टॉक पण एकदम भरून ठेवलेलो आहे. हे बघा एक नंबर.
गोलमो वगैरे पण हा मरणाचो गोलमा विलमा पण आहे चांगले.
हे बघा
गोलमा कैसा आहे?
दो सौ चालीस, दो सौ, दो सौ बीस, तीन सौ, अढ़ाई सौ, सौ रुपये का चार.
बांगडा मित्रांनो, हे बघा बांगडे शंभर रुपयाचे चार. हे बघा कसे लावून ठेवले. मांजरा येत येऊक नको म्हणून हे बघा वरती बांधून ठेवले नाही अगदी.
शंभरचे चार बांगडे. ये कोलमी चार सौ रुपये.
तर हे बघा कोलंबी चारशे रुपये. म्हणजे सर्व ठिकाणी रे रेट सेमच आहेत ना?
ये बाजू का भी तुम्हारा ही है? वो लेंगे क्या है?
एम ए के dry fish.
ये कौन से ये
dryfish
वो वाकई आएगा भाई, ये आएगा साढ़े तीन सौ रुपया किलो.
कितने का है ये? साढ़े तीन सौ रुपये. ये मोदका.
ये मोदका है, वो लाइट के वजह से हुआ है.
मोटका हा कैसा है वो मोटका?
नहीं ना वो होएगा.
हे कैसा है भाई?
ये मोदका ये आएगा आपको दो सौ बीस रुपया किलो.
हे बघा दोनशे रुपये दोनशे वीस रुपये किलो. आणि एक छोटा बारीक गोलमा आहे दीड सौ.
ये डेढ़ डेढ़ सौ रुपया किलो आएगा. ये ये दो सौ रुपया किलो आएगा.
और ये
ये गोलमा में फर्क क्या है? अलग
दोन.
ये नया रहता है, जूना रहता है भाई.
अलग है कलर.
अच्छा ये नहीं है.
वैसा लेने के लिए ऐसा फर्क नहीं, कुछ खा सकते दोनों भी.
हाँ खा सकते हैं, लेकिन क्वालिटी खाने का अलग अलग रहेगा दोनों.
और ये बड़ा बड़ा वाला कौन भी?
ये आएगा आपको चार सौ रुपया किलो का भाव अभी के टाइम पे, क्योंकि इसका भाव आज क्या है कल क्या रहेगा, हमेशा चेंज होता रहता है, कम ज़्यादा होता रहता
हाँ हाँ तो कम नीचे हो कम नीचे रहता है. हाँ
थांब जरा थांब. ये क्या है? बोंबील कितना है? कितने का?
है. ये आएगा चार सौ रुपया किलो.
चार सौ रुपये किलो. ये भी वैसे सेम है.
ये वो तीन सौ अस्सी है बारीक वाला, ये
बारीक
वो बांगड़ा है क्या?
मीडियम आएगा वो बारीक आएगा. हाँ भाई बांगड़ा है, ये बड़ा वाला बांगड़ा है, सौ का तीन पीस आएगा.
कैसा है वो?
सौ का तीन पीस.
हाँ वैसे देखिए दो सौ रुपया दर्जन, ढाई सौ रुपया दर्जन, एक सौ अस्सी रुपया दर्जन ऐसा मिल जाएगा मेरे पास.
ये कौन सा वो मच्छी वो टॉप में
वो है
ढोमा कैसा कैसा है? दो सौ बीस.
कितना पीस आएगा?
ढोमा बघा दोनशे रुपये दोनशे रुपये वीस दोनशे वीस रुपये किलो आहे ढोमा ही.
छोटा वाला लेंगे तीस पैंतीस का चल सकता है.
दो सौ पंद्रह. मोठी वाटती आहे.
या आई जवारी होईना होईनारा प्राइस सांगितलंय.
हा
अक्कर माशी होते.
वाकटी बघा मित्रांनो, मोठी वाली. हे बघा मग. ते जर आता प्राइस सांगत नाही कारण कस्टमरचे दुकान असतात ना, त्यामुळे जरा ते प्राइस सांगत नाही.
संध्याकाळी जरा ते विकतील का ना, म्हणून ते लोक प्राइस सांगत नाही.
हे बघा, तुमका मी दोन तीन दुकानात सांगितलंय प्राइस, कारण तीच प्राइस असतं सगळीकडे, एकसारखेच असतात, काय कमी जास्त नसता.
सेम प्राइस सगळीकडे असतात, फक्त मासे बघा तुम्ही आता. हे आहे वाकटी.
वाकटी
चल
मित्रांनो, सुरमई बघा सुकवलेली, चारशे रुपये किलो आहे बघा. एक नंबर सगळे सुकलेले, जड पण असत.
मित्रांनो, ही सुरमई बघा, चारशे रुपये किलो.
बांगडे पण हे बघा, बांगडे पण सगळे लावलेले आहेत
चारशे रुपये किलो दोन पीस येतले सुरमई. आणि हे बांगडे.
बघा. मिठात मिठात घालून ठेवल्याने शंभरचे पाच.
बांगड्याचा काय सांगितलं रे? शंभरचे पाच बांगडे.
दुसरा नाम क्या?
मेरा नाम तौफीक. तौफीक तौफीक बिल है तीन सौ रुपया किलो है.
तौफिक नाम आहे. तर बोंबील कैसा आहे किलो? तर बोंबील तीनशे रुपये किलो असत.
डेढ़ सौ.
कितना किलो है?
तर बांगडे बघा, बांगडे एकशे वीस रुपये डझन, म्हणजे बारा बारा.
कितना पीस आएगा? बारा पीस. एकशे वीस रुपये डझन, बारा पीस बांगडे.
हे कैसे आहे गोलमा चवळा?
जवला एक सौ चालीस रुपया किलो.
एकशे चाळीस रुपये किलो आहे बघा.
एक ये सुरमई है,
मित्रांनो हे बघा, हे कोणचं आहे मित्रांनो? सुरमई बघा कशी आहे मित्रांनो.
तीन सौ रुपया किलो.
ही सुरमई बघा, एवढं मोठी हा साईज बघा, साईज एक नंबर, एक नंबर साईज आहे बघा.
साईज दाखव सुरमईची, काढ भाई.
साईज बघा, एक नंबर हा. कसा?
तीन सौ रुपया.
तीनशे रुपये किलो मित्रांनो हे बघा.
तीनशे रुपये किलो.
हे कोणचं आहे?
वो वाम वाम
वाम बघा मित्रांनो, वाम, आपली काडी आपल्या भाषेत. कैसा आहे वाम मित्रांनो?
अढ़ाई सौ रुपया.
अडीचशे रुपये किलो आहे बघा वाम. हे कोणचा?
ये सुरमई का टुकड़ा है,
सुरमई का तुकडा. ते सुरमईचे तुकडे बघा कसले आहेत हे बांगडे.
कैसा है वो किलो?
दो सौ अस्सी रुपये किलो.
कितना पीस आएगा?
दोनशे ऐंशी रुपये किलो सुरमईचे तुकडे आहे बघा.
किलो पीस कितना आएगा उसमें?
बीस दस बीस.
दहा वीस पीस, दोनशे ऐंशी रुपये किलो. हे कोणचं आहे भाई?
वो बांगड़ा है.
बांगडा ही आहे. नाही, बांगडे घेतले ना,
एक डाल, एक डाल के दे भात. अरे बारको दे, बारको लावून.
शंभरचे बांगडे घेतले ना. दोन, दोन चार, दोन छे, दोन आठ, दोन दस, दोन बारा.
कितने का कितने दे रहा? सौ रुपये का है, हाँ.
कितना? सौ का ही है ना? अरे यार, बारह या दो सौ में दे दे, अभी सौ में उतना दे रहा है तो <laughs> तेरे हिसाब से. संख्या नाही आता घेतल्या ना बांगडे.
त्यानं बांगडे घेतलंय, शंभर शंभरचे घेतलंय, सहा दिलं. किती दिले? स- सहा दिले, सहा.
आ, प्रेमान बोललास तर एक वाढवून देत तो.
जाणार आहे ना बाय.
थोडा
मित्रांनो कोलंबी सोडा बघा, कोलंबी सोडा हे बघा.
चारशे रुपयाचा पॅकेट आहे.
दो सौ बीस का है ना, चार सौ चालीस रुपये किलो.
चारशे चाळीस रुपये किलो. हे बघा सोडा, हे बघा कसले भरून ठेवले आहेत, गोणीच्या गोणी एकदम भरून ठेवलेली आहेत मस्त.
बोंबील बघा कसे लावले नाही.
तर मित्रांनो, व्हिडिओ आता एंड करतोय मी, कारण सगळीकडे सेमच मिरची होती आणि रेट पण सेमच होते, मग दाखवून काय उपयोग नाही पुढतो, त्यामुळे व्हिडिओ स्टॉप करतोय. व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा व्हिडिओ आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुमका असेच नवीन नवीन व्हिडिओ बघू गावतले. तोपर्यंत बाय बाय, चला.